चिंचवडच्या विकासासाठी आणि चिंचवडच्या भूमिपुत्र आमदार असावा या भूमिकेसाठी ही माझी मी घेतलेला हा निर्णय. भाऊसाहेब भोईर यांना मी गेले पंचवीस तीस वर्षापासून ओळखतो, ते माझ्या मोठ्या भावासारखे आहेत. महानगरपालिकेत त्यांनी मला केलेली मदत असेल, या पिंपरी चिंचवड शहराच्या नावलौकिकासाठी त्यांनी केलेलं काम असेल, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या माध्यमातून त्यांनी आता सहा महिन्यापूर्वी या ठिकाणी जे मोठं शंभरावं संमेलन घेतलं त्या संदर्भात असेल, असं खूप नावलौकिक करणं, पिंपरी चिंचवडचं नावलौकिक करणारे कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून माझी भूमिका आहे की मी भाऊसाहेब भोईर यांच्या खांद्याला खांदा लावून या निवडणुकीमध्ये त्यांचा प्रचार करणार आहे. चिंचवड ही मोरया गोसावी महाराजांनी पावन झालेली, पद पदस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी आहे आणि या पुण्यभूमीमध्ये एक चांगला नेता असावा. आता माझी मी तेच मगाशी सांगितलं की सत्य आणि सत्ता यामध्ये काय निवडायची वेळ आली तर सत्य निवडावं या भावनेतून मी भाऊसाहेब भोईर यांच्या बरोबर गेले. एक निष्कलंक, चांगला दृष्टिकोन असणारा, संस्कृती आणि संस्कृती जपणारा असा हा नेता आम्हाला पाहिजे आणि म्हणूनच ही भूमिका मी घेतलेली आहे की मी भाऊसाहेब भोईर यांच्याबरोबर काम करणार आहे या निवडणुकीमध्ये. आणि माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल, माझ्या चिंचवड गावातील, वाल्हेकरवाडीतील सर्वच या चिंचवड विधानसभेतील नागरिकांना आव्हान आहे की आपण एक चांगला सुजाण, एक नेतृत्व करणारा आणि सर्वसामान्यांमध्ये रमणारा असा हा नेता जो सर्वांचं म्हणणं ऐकून घेतो, चांगला दृष्टिकोन ठेवतो, अशा नेत्याच्या माठी पाठीमागे आपण सर्वजण उभं राहू असं आव्हान मी सर्व माझ्या वतीने सर्व नागरिकांना करतो.